सध्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशातच बाभुळगाव शहरात पाणी पुरवठा करणाऱ्या बेंबळा प्रकल्पातून आठ दिवसाआड पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. बाभुळगाव शहराला पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने बेंबळा नदीपात्रात तीन विहिरी खोदण्यात आल्या आहेत. बेंबळा धरणाचे पाणी सोडल्यानंतर या विहिरीत येते. तेथून मोटार पंपाद्वारे नांदुरा येथील पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीत सोडण्यात येते. तेथून बाभुळगाव नगरपंचायतीच्या इमारतीमागे असलेल्या सहा लाख लिटरच्या टाकीमध्ये घेण्यात येते. पुढे फिल्टर होऊन स्टँडपोस्ट आणि नळाद्वारे घराघरात पोहोचविल्या जाते. सद्यस्थितीत वार्डनिहाय पाणी वितरणाचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे चार ते सहा दिवसानंतर नळाला पाणी येते. नागरिकांना सहा दिवस पाणी साठवून ठेवावे लागते. पाणी साठवण व्हायची असेल आणि नळ गेल्यास डोक्यावर पाण्याचे भांडे घेऊन बाहेर पडावे लागते, अशी स्थिती आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच बेंबळा नदी कोरडी पडलेली आहे. बेंबळा धरणाचे पाणी सोडल्यास नदीपात्रातील विहिरीत पाणी येईल आणि नागरिकांना नियमितपणे पाणी मिळेल अशी ही स्थिती नाही. कारण बाभुळगाव येथे असलेली सहा लाख लिटरची टाकी भरण्याकरिता सहा तास लागतात. नागरिकांचा पाण्याचा वापर वाढला आहे. सहा लाख लिटरची टाकी अलीकडेच बांधून त्यात पाणी साठवणूक सुरू करण्यात आलेली आहे. मात्र जुनी पाईपलाईन बदलविणे गरजेचे आहे. जुनी पाईपलाईन बदलून पाण्याचा स्रोत वाढविणे हा नियमित पाणी पुरवठ्याकरिता उपाय आहे. काहींच्या मते नगरपंचायतीच्या नवीन बोर करून त्याचे पाणी सहा लाख लिटरच्या पाण्याच्या टाकीमध्ये साठविले आणि नांदुरा येथून आलेले पाणी तीन लाख लिटर अशा सहा लिटरमध्ये किमान चार वार्डातील नागरिकांची तहान भागविली जाऊ शकते. बाभुळगाव तालुक्यातील पाणी टंचाई नसली तरी सारभळी या गावात टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यासंदर्भात बाभुळगाव पंचायत समितीने उपविभागीय अधिकारी यवतमाळ यांच्याकडे प्रस्ताव सादर केला आहे. तसेच दाभा, कोठा व फत्तेपूर या तीन गावांकरिता विहीर अधिग्रहणाचा प्रस्ताव गटविकास अधिकारी रविकांत पवार यांच्याकडून तहसीलदार यांच्यामार्फत यवतमाळ एसडीओकडे पाठविण्यात आलेला आहे. दरवर्षी उन्हाळ्यात पाणी प्रश्न निर्माण होतो. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज आहे.